नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. 2025मधील सर्वात मोठा निर्णय, पेन्शनचा सर्वाधिक महत्त्वाच्या नियमात बदल, कुटुंब पेन्शन आणि अनुकंपा भत्त्यावर देखील येणार निर्बंध. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकार्य मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. मिळालेल्या माहितीनुसार सरकारने लाखो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेत पेन्शनच्या नियमामध्ये 2025मधील आत्तापर्यंतचे सर्वात मोठे बदल केलेले आहे. या नव्या नियमानुसार कोणत्याही कर्मचाऱ्याला भ्रष्टाचारासारख्या गंभीर कारणासाठी सेवेतून काढून टाकल्यास त्यांना निवृत्तीवेतनाचे फायदे आता नाकारले जाणार आहे. म्हणजेच भ्रष्टाचाराच्या कारणावरून जर कामावरून बडतर्फ केलेले असेल तर अशा कर्मचाऱ्याला सेवानिवृत्तीनंतर मिळणारे लाभ आता दिले जाणार नाहीत. सरकारने हा निर्णय 22 मे 2025 रोजी अधिसूचित केलेला आणि या अंतर्गत कर्मचाऱ्यांच्या बडतर्फीचा आढावा संबंधित विभागाकडून घेतला जाणार आहे, असेही आदेशात स्पष्ट केले आहे. पूर्वी दोषी आढळणाऱ्या कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळत होती, परंतु आता अशा भ्रष्टाचार सारख्या गंभीर गुन्ह्यामध्ये दोषी आढळणाऱ्या कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळणार नाही. तर कुटुंब पेन्शन आणि अनुकंपा भत्त्यावर देखील निर्बंध घालण्यात आले आहेत, अशी माहितीही समोर येत आहे. पेन्शनचा नवीन नियम हा 31 डिसेंबर 2003 पूर्वी नियुक्त झालेल्या सरकारी कर्मचाऱ्यांना आता लागू केला जाणार आहे, असेही सरकारने स्पष्ट केले आहे.